नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
पट्टणकोडोली येथे झालेल्या महिला कुस्ती स्पर्धेत पैलवान वैष्णवी कुशाप्पा हिने पैलवान पल्लवी जाधव हिला हप्ता डावावर चितपट करून चांदीची गदा पटकावली. कुस्ती हीच पंढरी यांच्या वतीने 8 मार्च महिला दिनाचे औचित्य साधून कैलासवासी महिराजबी दिलावर हेरवाडे व कैलासवासी अक्काताई अण्णासो डावरे यांच्या स्मरणार्थ महिला निकाली कुस्तीचे मैदान रविवारी विठ्ठल बिरदेव मंदिर परिसरात आयोजन करण्यात आले होते. यामध्ये जवळपास 40 महिलांच्या चटकदार कुस्त्या झाल्या. पट्टणकोडोली गावच्या इतिहासात प्रथमतः महिला कुस्त्यांचे आयोजन संयोजकांनी केले होते. त्यामुळे या कुस्त्या पाहण्यासाठी महिला वर्गाने मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. या झालेल्या कुस्ती स्पर्धेत पहिल्या 4 कुस्तीसाठी चांदीची गदा व रोख रक्कम तर इतर कुस्ती विजेत्यांना ट्रॉफी व रोख रक्कम मान्यवरांच्या हस्ते देऊन गौरवण्यात आले. यामध्ये उपमहाराष्ट्र केसरी पैलवान वैष्णवी कुशाप्पा, राष्ट्रीय सुवर्णपदक विजेती पैलवान गायत्री ताटे, आंतरराष्ट्रीय सुवर्णपदक विजेती पैलवान रोहिणी देवबा, पैलवान यशोदा मोठे यांनी चांदीची गदा मिळवली. या कुस्ती स्पर्धेसाठी NIS कुस्ती कोच रामा कुशप्पा, पत्रकार बालीचंद हेरवाडे, सचिन शिंदे, धोंडीराम डबके, धुळा डावरे यांनी विशेष सहकार्य केले. तर मंडळाचे अध्यक्ष भागोजी शिरोळे, राकेश भोकरे, सहदेव मोटे, सुकुमार बोरगावे, खानदेव देवबा, विठ्ठल गावडे, उमेश भानसे, विठ्ठल पुजारी शिरोळे, रामा धनगर, सुकुमार भोमान्ना, गुंडा अवघडेव यांनी विशेष परिश्रम घेतले. SB न्यूजसाठी पट्टणकोडोलीहून सौरभ बिरांजे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.